हांडे फाउंडेशनचा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा, गुणवंतांचा केला सन्मान. डॉक्टर संदीप कडलक यांच्या हस्ते झेंडावंदन. एस एस सी गुणवंत विद्यार्थी पूर्व धनंजय जाजू, सानिका मच्छिंद्र देशमुख, आदित्य रवींद्र कोंढार तसेच विविध पदावर निवड झालेल्या कुमारी योगिता भीमा घिगे, तृप्ती हिरामन घोडे, प्रियंका अशोक साबळे, संध्या राहुल शेंगाळ, योगेश पांडुरंग थोरात, प्रफुल्ल बोरकू बांडे यांचा सन्मान सन्मानपत्र सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. संस्था अध्यक्ष जादूगार हांडे यांनी प्रास्ताविक सादर केलं. सदर प्रसंगी झालेल्या कवी संमेलनात मंदाकिनी हांडे, ए बी देशमुख, अर्चना राहुलकर इत्यादी कवींनी कविता सादर केल्या. सदर कार्यक्रमास माननीय नगरसेवक प्रमोद मंडलिक, ज्येष्ठ पत्रकार भाऊसाहेब मंडलिक, ॲडव्होकेट ठकसेन फापाळे, श्री व सौ शेंगाळ, सुरेखा ढगे, डॉक्टर विक्रम भांगरे, मेजर भास्कर तळेकर, मेजर संगभोर, पत्रकार नरेंद्र देशमुख, दीपक डोखे, बी टी जोरवर, प्राध्यापक N V Sable, K T Mandlik sir इत्यादी मान्यवरांसोबत विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पुष्पा नाईकवाडी यांनी केलं.
स्वातंत्र्यवीरांचा तालुका आहे. नुकताच आपण एक बॉर्डर हायस्कूलचा तिथं परवा कार्यक्रम घेतला आणि या स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद झालेल्या अनेकांचा सत्कार समारंभ केला. दहा दहा ऑगस्ट अठराशे एकोणीसशे अठरा रोजी याच अकोले तालुक्याच्या भूमीमध्ये अतिशय अतिशय त्रास देणारा, अतिशय अन्याय करणारा असा हा मामलेदार जाळला होता आणि त्या मामलेदाराची आठवण नक्की आहे. तो मामलेदार जाळण्यात जसं धुमाळ धुमाळ दवले, कोकतरे, माळी या सर्व समाजातल्या घटकांनी एकत्र येऊन केलं. तो अकोला तालुक्याची ती निव आहे. याचा सर्व जाती धर्माचे लोक ज्यावेळेस अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठतात आणि त्या अन्यायाला खतपाणी न धरता त्याच्या विरुद्ध संघर्ष करतात. हा आपल्या मातीचा इतिहास आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने खरं तर अत्यंत सुंदर अशी कवयित्रा या ठिकाणी साजरा केला. तुम्हाला सर्व कवींचं पण मी मनापासून कौतुक करेल. आणि मॅडम, आता एक नवीन ट्रेंड आला. ह्या मुलीने एक सांगितलं का बस श्रावणामध्ये असे काहीतरी इंस्टाग्रामला रील्स वगैरे चालू असतात आणि ते कदाचित खरे खोटे माहित नाही, पण आता एक नवीन ट्रेंड आलाय तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे असं म्हणतात का प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण जर तुम्ही यशस्वी नसाल तर तुमच्या मागची स्त्री बदला. तशी जर तुमची स्त्री जर देवी अंगात येणारी असेल तर कदाचित आम्हाला तिचे आता ती बदलण्याला आम्हाला कोणी देणार नाही, त्यामुळे इथं बसलेले सर्वजण सहमत असतील आम्हाला याच्यासाठी. तर स्त्री स्त्री बदलू नका, तर तिच्यातले विचार परिवर्तन करा, तिला वैचारिकदृष्ट्या सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि असं हे क्रांतिकारी काम तुम्ही दोघंही जोडी करतात. तुम्हाला पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आम्ही सलाम करतो. तुमच्या या क्रांतिकारी कार्याला तुम्ही आमच्या मनापासून शुभेच्छा देतो.
अशाच शुभेच्छा तुम्हाला सतत देत लावून हा देश स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना त्यांना एकदा सलाम करतो. आणि ह्या देशासाठी मानवतावाद हाच अत्युच्चवादी जी क्रांतिकारकांची जी तुम्ही शिकवण दिली त्याला एकदा सलाम करतो. या मानवतावादाला खतपाणी घालण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि ह्या मानवतावादाच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी तोडाफोडीचं राजकारण केलं, धर्माधर्मा जाती जातीत भेद मिळवण्याचं काम केलं, त्यांना त्यांना देवाने शिक्षा दिली. का कदाचित मी धर्मवाद याच्यात पडत नाही, परंतु ती शिक्षा नक्की होते. आज पंधरा ऑगस्ट आठवण बघा का या देशाची फाळणी झाली, चौदा ऑगस्ट रोजी पाकिस्तान निर्माण झाला. पण ज्या पाकिस्तानची कल्पना ज्या रहमत अली नावाच्या एका केम्ब्रिज विद्यापीठाच्या विद्यार्थ्याच्या डोक्यात आले आणि ती अंमलात आणण्यासाठी बॅरिस्टर जिनांना त्यांनी सांगितलं, त्या रहमत अलीच्या केम्ब्रिज विद्यापीठातून इंग्लंडमध्ये असताना तो एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पाकिस्तानात आला आणि त्याच पाकिस्तानातून त्याला हकलून दिलं आणि एका एका केम्ब्रिज विद्यापीठाच्या आवारामध्ये तो बेवारस म्हणून रडला. म्हणून ज्यांनी ज्यांनी फुटीरताचे बीज पेरले त्यांचं त्यांचं हाल झाल्याशिवाय राहत नाही. बॅरिस्टर जिना शेवटच्या शेवटच्या घटकामध्ये ज्या निर्वासितांच्या छावणीमध्ये क्षयरोग होऊन अँब्युलन्समध्ये तडफडत तडफडत मेलेला आहे. तर तुम्ही विचार करा का माउंट बॅटन ज्यांनी ज्यांनी ह्या आपल्या फाळणीला मान्यता दिली, लॉर्ड माउंट बॅटन, त्यांना आयरिश आर्मीनं एका जलाशयामध्ये बॉम्ब स्फोटात उडवलेला आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी ह्या देशासाठी तुकडे पाडण्याचा प्रयत्न केला, जाती जाती धर्माधर्माचा भांडण लावण्याचा प्रयत्न केला, त्यांना कधीही माफ झालेले. म्हणून ही आपली अशी एकजूट, अशी अखंड अशी एकजूट या पुढे कायम ठेवूया. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना हा देशासाठी आपलं जे योगदान आहे ते मनापासून करण्याचं आपण एक प्रामाणिक इच्छा व्यक्त करूया. हे देश समृद्ध होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्या सर्वांना पुन्हा एकदा सन्मान सलाम करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.